स्वागत आहे तुमचं राशीगाथा या चॅनेलवरती. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे सविस्तर राशी भविष्य. माझ्या भावनिक, रहस्यमय आणि दृढ निश्चयी वृश्चिक राशीच्या मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मला माहिती आहे तुमचा स्वभाव पाण्यासारखा खोल आणि अग्निसारखा तीव्र असतो. तुमच्या मनात काय चाललंय हे बाहेरच्या जगाला सहजासहजी कळत नाही, पण तुमचे प्रेम आणि समर्पण खूप खास असते. आज आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे हे अगदी मन लावून आणि सविस्तरपणे समजून घेऊया. हा महिना तुमच्यासाठी व्यक्तिमत्वाचा कायापालट, खर्चाचे व्यवस्थापन आणि भागीदारीत यश या तीन मुख्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करणारा आहे. या महिन्यात सोळा नोव्हेंबरला सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल होतील. चला तर मग तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा आणि प्रत्येक मुद्द्याचा अगदी सखोल अभ्यास करूया. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट आहे. पहिला पंधरवडा एक ते पंधरा नोव्हेंबर सूर्य तुमच्या बाराव्या घरात व्ययस्थानात नीच अवस्थेत आहे. यामुळे तुमचा आत्मविश्वास थोडा कमी वाटेल. तुम्हाला आळस येऊ शकतो किंवा अनावश्यक चिंता सतावू शकतात. तुम्ही एकांत शोधण्याचा प्रयत्न कराल. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य तुमच्या पहिल्या घरात प्रवेश करेल आणि तुमचा स्वामी मंगळ आधीच तिथे आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण ऊर्जा आणि चमक येईल. तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल आणि तुम्ही करारी आणि उत्साही राहाल. तुमचा कायापालट झाल्यासारखा वाटेल. आर्थिक बाजूला तुम्हाला उत्कृष्ट आणि अनपेक्षित परिणाम मिळतील. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ प्रवास, आरोग्य किंवा धार्मिक कार्य. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. बुध तुमच्या राशीत असल्याने तुमच्या हुशारीने आणि योजनाबद्ध कामामुळे तुम्हाला उत्पन्न वाढीच्या संधी मिळतील. तुमचा रुकावट आलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून अप्रत्याशित लाभ मिळू शकतो. जमीन जुमल्याशी संबंधित गुंतवणूक नोव्हेंबरच्या उत्तरार्धात फायदेशीर ठरेल. तुमची वाणी या महिन्यात प्रभावी आणि उत्स्फूर्त असेल. तुमच्या बोलण्यात एक वेगळा आत्मविश्वास दिसेल. मात्र मंगळ राशीत असल्याने बोलण्यात उष्णता किंवा अहंकार येऊ शकतो, ज्यामुळे कुटुंबात गैरसमज निर्माण होऊ शकतात.
कुटुंबात मिश्र वातावरण राहील. तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये कुटुंबासोबत सहभागी व्हाल. आईच्या आरोग्याची आणि भावनांची काळजी घेणे आवश्यक आहे. तुमचे भाऊ बहीणच्या कामात तुम्हाला मदत करतील. नोव्हेंबरच्या उत्तरार्धात तुमचा पराक्रम आणि धाडस वाढेल. तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती अधिक सक्रिय व्हाल. व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या निमित्ताने केलेले प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. विवाहित लोकांसाठी हा महिना उत्तम आहे. बृहस्पती गुरु तुमच्या सप्तम भागात आहेत. याचा अर्थ तुमच्या नात्यात प्रेम, सन्मान आणि समर्पण वाढेल. जोडीदारासोबतचे मतभेद दूर होतील. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे योग जुळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणी प्रवास कराल. हा महिना मालमत्ता खरेदी विक्रीसाठी चांगला आहे. जुन्या मालमत्तेच्या प्रश्नावर सकारात्मक तोडगा निघेल. नवीन वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते, पण कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. घरात सुखसमाधानाचे वातावरण असेल. तुमच्या करिअरमधील यशाने तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. मात्र पहिल्या पंधरवड्यात एक ते पंधरा तारखेला अकारण चिंता सतावू शकतात, ज्यावर तुम्ही ध्यानाने नियंत्रण मिळवू शकता. विद्यार्थी वर्गांसाठी हा महिना उत्कृष्ट आहे. तुमचे मन अभ्यासात लागेल. विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांना गुरुची साथ मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्ही कठोर मेहनत घ्याल. तुमच्या मुलांची प्रगती होईल. त्यांच्या शिक्षणात आणि कला किंवा तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रामध्ये ते चांगले प्रदर्शन करतील. प्रेमसंबंधात गहनता आणि समर्पण वाढेल. अविवाहित लोकांसाठी विवाहाची बोलणी पुढे सरकतील. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे भावनिक संबंध अधिक मजबूत होतील. तुमच्या राशीत मंगळ आणि सूर्य येत असल्याने तुमच्यात एक नैसर्गिक ऊर्जा राहील, ज्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. मात्र कामाचा अतिताण आणि अतिउत्साह टाळा. डोकेदुखी, ताप किंवा रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. तुमचे शत्रू या महिन्यात तुमच्या पुढे टिकू शकणार नाहीत. तुमच्या आत्मविश्वासापुढे आणि करारी स्वभावामुळे तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विजय मिळवाल. नोकरीत किंवा व्यवसायात होणाऱ्या स्पर्धेत तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांना हा महिना उत्कृष्ट आहे. तुमच्या कामात मेहनत आणि निष्ठा दिसेल. तुम्हाला वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. नोकरीत बदल आणि पदोन्नतीची संधी मिळेल. व्यापाऱ्यांसाठी हा महिना भरभराटीचा आहे. नवीन भागीदारी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. तुमचा निर्णय घेण्याचा वेग आणि धाडस तुम्हाला मोठा फायदा मिळवून देईल. परदेशाशी संबंधित व्यवसायात यश मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या आहाराची काळजी घ्यावी. घरातील धार्मिक वातावरण आणि मुलांकडून मिळणारा आदर त्यांना मानसिक समाधान देईल. नियमित फिरायला जाणे किंवा योग करणे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल.
नोव्हेंबरचा दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी भाग्यवान असेल. सूर्य तुमच्या राशीत आल्याने तुमच्या भाग्याला गती मिळेल. तुमच्या विवाह आणि प्रेमसंबंधामध्ये अचानक सकारात्मक घटना घडणे किंवा कामाच्या ठिकाणी मोठी प्रशंसा मिळणे हे तुमच्यासाठी शुभ संकेत असतील. आर्थिक लाभ उत्तम असतील. अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. गुरु तुमच्या बाराव्या घरात असल्याने परदेशात शिक्षण, नोकरी किंवा प्रवासाचे योग निश्चितच जुळून येतील. व्हिसा किंवा परदेशी कामामध्ये सकारात्मक प्रगती होईल. या महिन्यातील सणवार: एक नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, धार्मिक कामांची सुरुवात होईल. दोन नोव्हेंबर तुळशी विवाह. पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. या काळात धार्मिक कार्य केल्यास मानसिक शांती मिळेल. या महिन्यातील शुभ दिवस सहा, सात, नऊ, सोळा, अठरा, बावीस, सव्वीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर. तणावाचे दिवस एक, पाच, बारा, वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर हे तणावाचे दिवस असतील. माझ्या भावनिक आणि दृढ वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आता आपण तुमच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या भविष्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहोत. हा महिना तुमच्यासाठी कायापालट करणारा आहे. तुमच्यात एक नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास संचारणार आहे. तुमच्या राशीत मंगळ आणि सूर्य येत असल्याने तुमच्या भावना खूप तीव्र होतील. अतिउत्साह किंवा अतिराग टाळा. कोणताही निर्णय घाईत किंवा आवेगात घेऊ नका. शांतपणे विचार करून पुढे जा, कारण तुमचा सप्तमेश गुरु तुम्हाला योग्य दिशा दाखवत आहे. नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा एक ते पंधरा तारीख तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा काळ आहे. या वेळेचा उपयोग तुमच्या जुन्या सवयी किंवा भावनिक जखमा दुरुस्त करण्यासाठी करा. तुमच्यात असलेले नेतृत्वाचे गुण ओळखा आणि त्यांना योग्य दिशा द्या. गुरुची साथ तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून आणि भागीदाराकडून खूप मदत मिळवून देईल. त्यांच्या सल्ल्याचा आणि सहकार्याचा आदर करा. तुमच्या यशात त्यांचा मोठा वाटा असेल. एकमेकावर विश्वास ठेवा. माझ्या प्रिय वृश्चिक राशीच्या मित्रांनो, या महिन्यात तुम्ही तुमच्या शक्तीचा योग्य उपयोग करून मोठी प्रगती करू शकता. तुमच्यातील दृढ निश्चय आणि भावनिक ओलावा तुम्हाला सर्व संकटावर मात करण्यास मदत करेल. तुमच्या या प्रवासासाठी माझ्या अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.